नमस्कार मित्रांनो, मी सचिन तुमच्यासाठी घेऊन आलोय एक सुंदर बोधकथा. कथेचं नाव आहे आळस. एक व्यापारी होता. तो खूप प्रामाणिकतेने आणि सचोटीने आपला व्यापार करायचा. त्या व्यापाऱ्याला एक मुलगा होता. त्याचा मुलगासुद्धा प्रामाणिक होता, पण घरात सुखसोयी असल्यामुळे त्याला कष्ट करायला कंटाळा यायचा. तो खूपच आळशी आणि कामचुकार होता. कोणतीही गोष्ट तो उद्यावर ढकलायचा. आज नाही उद्या, आज नाही उद्या असं म्हणायचा. आपल्या मुलाच्या अशा आळशी वागण्याचं व्यापाऱ्याला फार वाईट वाटायचं. तो नेहमी मुलाला आळस सोडून काम करायचा सांगायचा, पण मुलावर त्याचा सांगण्याचा काहीच उपयोग व्हायचा नाही. त्यामुळे व्यापाऱ्याला आपल्या मुलाची काळजी वाटायची. व्यापारी विचार करायचा, आळस माणसाला निष्क्रिय बनवतो. अशा निष्क्रिय माणूस कष्ट करून न करताच फळाची आशा करून करत असतो. अशा माणसाला लवकर निर्णय घेता येत नाहीत. निर्णय घेतला तरी तो लवकर त्या निर्णयावर कृती करत नाही. आपल्या मुलाचं कल्याण व्हावं म्हणून त्या व्यापाऱ्याने एक निर्णय घेतला. व्यापारी व्यापार करून परतत होता. त्याने रस्त्यात एक गुळगुळीत दगड उचलला आणि तो घरी आला. त्याने आपल्या मुलाला बोलावलं आणि सांगितलं की, बेटा, मी काशीला गेलो होतो. त्या ठिकाणी मला एक महान साधू भेटले. त्यांनी मला एक चमत्कारी दगड दिला. ह्या दगडाचा लोखंडाला स्पर्श झाला की लोखंड सोन्याचा होत जाईल, पण या दगडाचा चमत्कार सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच राहणार आहे. मी त्याचा उपयोग केला असता, पण मला आजच रात्री दुसऱ्या गावी माल पोहोचवायला जायचं आहे. तेव्हा तू असं कर, उद्या सकाळीच बाजारातून लोखंडाचे मोठे मोठे तुकडे घेऊन ये आणि त्या सगळ्या लोखंडाचं सोनं करून ठेव. पण लक्षात ठेव, वेळ खूप कमी आहे. उद्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच. मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी करून ठेवेल. व्यापारी रात्रीत दुसऱ्या गावी निघून गेला. दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाला. सकाळचे 7 वाजले. पण मुलाने विचार केला, अजून 7च वाजले, थोडा वेळ अजून झोपू, असं म्हणून तो झोपला. त्याला पुन्हा जाग आली. तो पुन्हा म्हणाला, अजून अख्खा दिवस पडलाय. उठून थोड्या वेळाने त्याला पुन्हा झोप लागली. 10 वाजले, 10:30 वाजले, त्याला पुन्हा जाग आली. पण पठ्ठ्या विचार करत पडून राहिला.
आज तर मी इतकं लोखंड विकत आणतो की माझ्या पुढच्या 10 पिढ्याला बसून खाता येईल. इतकं सोनं बनवून ठेवतो की सगळ्या पिढ्या माझं नाव काढतील. माझ्या बाबाने आयुष्यभर जेवढं कमावलं नाही त्याच्या 100 पट आज एका दिवसात कमवून टाकतो. आजच्यापेक्षा लाख पटीनं सुखी व ऐशो आरामात राहील मी. असे स्वप्नाचे गड रचत तो आरामात लोळत पडला. दुपार झाली. साहेब कसे तरी उठले. वेळ निघून जात होता, तरी तो विचार करत म्हटला, अजून खूप वेळ आहे. मी जाईन आणि 10 मिनिटात लोखंड घेईन आणि 5 मिनिटात त्याचं सोनं करून टाकील. आहे काय त्यात, असा विचार करत मुलगा पुन्हा आपल्या विचारात गुंग झाला. दुपारचं जेवण झालं. दुपारी जेवण झाल्यावर रोज आरामाची सवय. मग त्या काय केले, आरामात दिलं ताणून दिवसभर त्याने. दिवस मावळतीला आला. मुलाला जाग आली. त्याला दगडाची आठवण झाली. तो एकदम गडबडून उठला. घाई गडबडीत दगडा कुठे गेला तोच त्याला कळेना. आठवतो तो इकडे पाहतो, तिकडे पाहतो, इकडे तिकडे शोधू लागला, पण कुठं ठेवला हे त्याला कळलं नाही. व्यापारी घरी परतला. तो आपल्या वडिलाला बघून ढसाढसा रडू लागला. आणखी एक दिवस मिळण्यासाठी गयावया करू लागला. व्यापारी म्हणाला, बेटा, वेळ निघून गेली आहे. आता मी सुद्धा काहीच करू शकत नाही. त्याला चुकीचा पश्चाताप झाला आणि तो त्या दिवसानंतर सुधारला. म्हणून मित्रांनो, वेळेतच सर्व कामे करा आणि वेळेची किंमत करा. आळस सोडा आणि सर्वांनी वेळेच्या वेळी आपली कामे करा.